सुप्रभात, गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? तर आजचा हा व्हिडिओ आहे हे पर्यटन, आपला पर्यटनविषयी, पर्यटनला गती देणारं असं काम आज महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांनी केलेलं आहे. तर हे काम करण्याचं उद्दिष्ट असंच की आपल्या महाराष्ट्रातील प्रगती ही खूप जास्त व्हावी आणि लवकरात लवकर लोकांना पोचण्यात यावं असं पर्यटन विकास आपलं महाराष्ट्र शासन करत आहे. तर महाराष्ट्र शासनानं असं केलेलं आहे की जे विमानतळं आहेत, विमानतळ म्हणलं की त्यांना खूप मोठी जागा लागते, एक प्लॅटफॉर्म असतो मोठा, परत त्यांचे जे लँडिंग करतात विमान त्यांना प्लॅटफॉर्म, मोठा प्लॅटफॉर्म करावं लागतं, टर्मिनस बनवावं लागतात. तर असेच काही जे कामं केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांनी केलेले आहे. आणि आता नुकतंच आपल्या कोल्हापूरचं विमानतळाचं नूतनीकरण करून टर्मिनस मोठं बनवून त्याचं नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते दूरचित्रफलित म्हणजे रिमोट कंट्रोलद्वारे त्यांनी त्या विमानतळाचं उद्घाटन केलेलं आहे. म्हणजे केंद्रातून त्यांनी रिमोट चालू केला आणि इकडे त्याचं ओपनिंग केलेलं आहे. तर ते ओपनिंग करण्यासाठी, आपले ओपनिंग करण्यासाठी किंवा पर्यटनाला गती देण्यासाठी त्या विमानतळावरती आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना तर पहिल्या शुभेच्छा देतो मी. आणि त्यांच्याच ह्या प्रगतीतून हे आपलं विकास होत चालला आहे, महाराष्ट्राचा विकास होत चालला आहे. सांस्कृतिक वारसा दर्शवणाऱ्या टर्मिनलची मुख्यमंत्र्याकडून पाहणी केली गेली. कोल्हापूर हे असे दर्शनी स्थळ आहे, तिथून अनेक लोक त्या ठिकाणी जाण्यास, पर्यटन करण्यास येतात. मग त्यांच्यासाठी ट्रॅव्हलिंगची व्यवस्था केलेली आहे. ट्रॅव्हलिंग म्हणजे बसेस आहेत, परत प्रायव्हेट आहेत, रेल्वे आहे आणि आता विमानचं पण त्यांनी चालू केलेलं आहे आणि मोठं विमानचा terminal बनवून तयार झालेलं आहे आणि त्याचं उद्घाटन 10 तारीखला आपल्या देशात केलेलं, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात केलेलं आहे.
देशात 7 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये 9,800 कोटीहून अधिक खर्चाचे 15 विमानतळ प्रकल्प उभारण्यात आले आहेत. यामध्ये कोल्हापूर, आपलं जे कोल्हापूर आहे, विमानतळाच्या नूतनीकरण टर्मिनसचा समावेश होता. याच नवीन टर्मिनलचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन स्वरूपात झाले. काय गेलेलं ऑनलाईन स्वरूपात झालेलं आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर विमानतळाच्या या नवीन इमारतीची पाहणी करून विमानतळ कोल्हापूर जिल्हा पर्यटन महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडेल असे मत व्यक्त केले. कोल्हापूर येथून कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक, खासदार धनंजय महाडिक, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, आमदार जितेंद्र पाटील येराडकर, आमदार प्रकाश आंबेडकर, माजी आमदार दीपक नरके, जिल्हा अधिकारी येडगे अमोल येडगे, तसंच विमानतळ प्राधिकरणाचे पियुष श्रीवास्तव, दिलीप सजनानी, संजय शिंदे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला कोल्हापूरसह अलीकडील आझमगड, चित्रकूट, मुरादाबाद, श्रीवास्तव, ग्वाल्हेर, पुणे, अहमदापूर, जबलपूर, दिल्ली आणि लखनौ येथे नवीन तसेच सुधारित विमानतळ टर्मिनस इमारतीचे उद्घाटन आणि कडप्पा, हुबली, बेलगाव येथे नवीन terminal इमारतीची पायाभरणी श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते झाली. कोल्हापूर येथे या कार्यक्रमावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी कोल्हापूरच्या विकासास आणि पर्यटनाला गती देणाऱ्या विमानतळासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर कोल्हापूर विमानतळाची स्थापना राजाराम महाराज यांनी 1939 मध्ये केली होती. आज लोकार्पण केल्यामुळे इमारत नूतनीकरण करून कोल्हापूर जिल्ह्याची संस्कृती आणि वारशा स्वरूपात प्रवाशांना पाहता येणार आहे. अतिशय सुंदर आणि दिमाखदार बांधकाम केलेल्या इमारतीचा कोल्हापूर जिल्ह्यातील पर्यटन आणि विकासाला हातभार लागणार असल्याने सर्वच मान्यवरांनी या कार्यक्रमाच्या वेळी सांगितले. पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक, खासदार धनंजय मंडलिक व खासदार धैर्यशील माने यांनी यावेळी आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी नूतन टर्मिनलची सर्वत्र फिरून बारकाईने पाहणी केली.
मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सर्वत्र फिरून बारकाईने पाहणी केली आणि तुम्हाला आता कोल्हापूर विमानतळाची संक्षिप्त म्हणजे छोटीशी माहिती सांगतोय. शिक्षण म्हणजे शिक्षण महाराष्ट्रातील कोल्हापूर हे शतकानुशतक समृद्धी, ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमाचे केंद्र राहिलेले आहे. यामुळे विविधता आणि एकतेचे खरे व्यक्तिमत्व करते. यालाच दक्षिण काशी किंवा महातीर्थ असे संबोधले जाते. कोल्हापूर हे पूर्वीच्या राजघराण्यांचे किल्ले, मंदिरे आणि राजवाडे यासाठी देखील ओळखले जाते आणि महाराष्ट्रातील कृषी क्षेत्र प्रगत जिल्ह्यापैकी कृषी क्षेत्रात प्रगत जिल्ह्यापैकी एक आहे. तसेच कृषीच्या आधारित उद्योग अग्रण्य जिल्हा म्हणून कोल्हापूरला ओळखला जातो. कोल्हापूर विमानतळावर रात्री हवाई सेवा सुरू केल्याने कोल्हापूर विमानतळावरील प्रवासी वाहतूक वाढले आहे. विद्यमान terminal इमारतीची प्रवासी हाताळणी क्षमता 150 प्रवाशांची होती, ती मागणीच्या तुलनेत खूप कमी आहे. त्यानुसार भविष्यात वाहतूक वाढ लक्षात घेऊन ST tower cum technical block आणि आकाश वाढीसह नवीन terminal बिल्डिंगचे नियोजन करण्यात आले. भारतीय विमानतळ प्राधिकरणाने 255 कोटी खर्च करून हे 320 प्रवाशांच्या विमानाच्या संचलनास विमानतळ विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे. दोन टप्प्यात धावपट्टी संबंधित कामाच्या स्वरूपात राज्य सरकारने 55 एकरची मागणी करण्यात आली आहे. सध्या उपलब्ध असलेल्या जागेत पहिल्या टप्प्यातील विकास काम पूर्ण झालेले आहे. बनवताना काय असंच बनत नाही आहे, तर त्या विमानतळ बनवण्यासाठी डिझाईन आणि संकल्पना आणि कार्यकला ही जे केलेलं आहे. विमानतळाचे टर्मिनस भवन स्थानिक सांस्कृतिक आणि वारसा लक्षात घेऊन तयार करण्यात आले, जेणेकरून त्याचे सार आतील आणि बाहेरील दोन्ही अतिप्रतिबिंब होईल. नवीन टर्मिनस इमारतीच्या दर्शनी भागावर मोठे तोरण ते सामान्य कोल्हापूर शहरात महाराजांच्या राजवाड्याप्रमाणे वापरल्या जाणाऱ्या वाहतुकीतून राजवाडा, भवानी मंडप इत्यादी वारसाद्वारे प्रभावित आणि प्रेरित आहेत. म्हणजे त्या ठिकाणी असे काम केलेले आहे. त्याचप्रमाणे terminal भवनाच्या आतमध्ये बसलेल्या कलाकृती कोल्हापूर शहरातील समृद्ध कला, स्थापत्य आणि संस्कृतीचे वैभव दर्शवणारे पर्यटन या ठिकाणी जाणीव करून देण्यासाठी त्यांनी स्थानिक संस्कृतीचा वारसा, उपजत परंपरा, धार्मिक श्रद्धा, सामाजिक जीवन आणि विविध पर्यटन स्थळांची चित्रे, चर्मकला, लेदर वर्क आणि कोल्हापूर साजच्या कलाकृती प्रदर्शित केलेल्या आहेत. येथील धावपट्टीचा विस्तार हा 1370 मीटर ते 1780 मीटरचा आहे. तो 3 पार्किंग वे A1 A 320 + 2 ATR 72 कारच्या विमानासाठी आहे. नवीन टर्मिनलचे क्षेत्रफळ 3900 चौरस मीटर असून तासी प्रवासी क्षमता 500 आहे. वार्षिक क्षमता 5 लाख प्रवासी एवढी. हवाई कनेक्टिव्हिटी, पर्यटन व्यवसाय, प्रशिक्षण, रोजगार निर्मिती चालना देऊन कोल्हापूरच्या आर्थिक समृद्धीसाठी आवश्यक आहे. कोल्हापूर विमानतळाच्या विकासामुळे या भागातील उद्योग कोल्हापूर विमानतळाच्या विकासामुळे या भागातील हस्तकला उद्योगाच्या वाढीस मदत होईल, ज्यात कपडा, चांदी, मणी आणि पेस्ट दागिन्याची हस्तकला, मातीची भांडी, लाकूड कोरीवकाम आणि लोखंडाची भांडी व पितळेचे आणि ऑक्साईडचे सिल्वर आर्टवर्क आणि लेस आणि भरतकाम यांचा समावेश आहे. असे हे कोल्हापूरचं नवीन टर्मिनस आता प्रवाशासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी आपल्या पर्यटन विभागाने जे काम केले, अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. तर त्या कामाचा आपण लाभ घ्यावा आणि कोल्हापूरची जी आपली जनता आहे, कोल्हापूर, सांगली, सातारा, ज्यांना ज्यांना या टर्मिनस किंवा ह्या प्रवास करावा असा वाटत असेल तर त्यांनी हा अवश्य प्रवास करावा आणि आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जे सुविधा आपल्याला दिल्या आहेत त्याचा आपण तंतोतंत उपयोग करून आपण शासनाला एक हातभार लावून त्यांना आर्थिकदृष्ट्या आपली मदत होईल आणि आपल्यालासुद्धा ह्या नवीन टर्मिनलचा आनंद उपभोगता येईल आणि कोल्हापूर दर्शन घडेल. कोल्हापूर म्हणजे ऐतिहासिक, सामाजिकदृष्ट्या एक अतिशय सुंदर शहर वसलेलं आहे. तर त्या शहराचं आपण दर्शन घ्या. इथूनच जवळ पन्हाळा आहे, इथूनच जवळ गगनबावडा आहे, इथूनच जवळ राधानगरी धरण आहे, इथूनच अमदापूर आहे जे बाळूमामांचं आहे, इथूनच जवळ ज्योतिबा ज्योतिर्लिंगचं मंदिर आहे आणि कोल्हापुरात साक्षात वसलेली आहे महालक्ष्मी देवी, जी अंबाबाई, अंबामाता कोल्हापूरची. ही एक तीर्थक्षेत्रच आहे आणि 3.5 पीठापैकी एक कोल्हापूर हे ठिकाण आहे. तर तुम्ही या ठिकाणी जाऊन आपली भेट देऊन इकडचे सर्व काही आपण दर्शन करू शकता. तसेच या ठिकाणी शाहू महाराजांचे राजवाडे आहेत, त्यांच्या तिथेच गार्डन आहेत आणि जवळच एक कणेर गार्डन म्हणून बनवलेलं आहे, कणेर गार्डन. तर तिथेही तुम्ही भेट देऊन तिथले संस्कृतीचा आणि महाराष्ट्राच्या खऱ्या संस्कृतीचा अर्थ जर पाहायचा असेल, घ्यायचा असेल, संस्कृती ही काय आहे महाराष्ट्राची, ही तुम्हाला प्रत्यक्ष कोल्हापूरमध्ये गेल्यानंतर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी गेल्यानंतर महाराष्ट्राच्या संस्कृतीचा तुम्हाला आभास होतो आणि आभास होईल. धन्यवाद हा व्हिडिओबद्दल. आणि तुम्ही Hatake Digitalला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा, लाईक करा, चॅनलला शेअर करा. अशीच माहिती घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी.